मित्र हो, मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रतिष्ठा ज्या दोन ठिकाणी डावावर लागलेली आहे त्यातली अर्थात संपूर्ण सगळा महाराष्ट्र हा मुख्यमंत्र्यांच्याच अधिपत्याखाली येतो, ते त्याचे नेते आहेत, नायक आहेत आणि तिथलं यश हे त्यांना भविष्यासाठी उपयोगाचं ठरणार आहे. पण त्याचबरोबरीने मुख्यमंत्र्यांसाठी डोकेदुखी ठरलेले जे दोन मतदारसंघ आहेत त्यातल्या पहिल्या मतदारसंघावर आता आपण बोलणार आहोत आणि तो मतदारसंघ ठाण्यापेक्षाही कळीचा झालेला आणि ठाण्या इतकाच मुख्यमंत्र्यांसाठी डोकेदुखीचा ठरलेला nashik मतदारसंघ आहे. आणि त्यामुळेच याच मतदारसंघावर थोडं संक्षिप्त विवेचन आपण आजच्या दिवशी करणार आहोत. मित्र हो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या क्षणाला मुख्यमंत्री पायाला भिंगरी लावल्यासारखे ठाण्याच्या मतदारसंघामध्ये ठाण्यातल्या गल्ली कुचामध्ये फिरतायत, पण त्याचबरोबरीने ते आणखी एका मतदारसंघाकडे खूपच गांभीर्यानं आणि तितक्याच मन लावून लक्ष देत आहेत. तर तो मतदारसंघ हा शिंदे पितापुत्रांसाठी महत्त्वाचा असलेला मतदारसंघ आहे आणि तो आहे nashikचा मतदारसंघ. याचं कारण काय, तर याचं कारण hemant godse हे तिथून पुन्हा एकदा हॅट्रिक करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि त्या प्रयत्नात असतानाच hemant godse यांना बदलावं असा एक विचार भाजपमध्ये सुरू होता, कारण त्यांना पराभवाचा फटका बसेल असं काही मंडळींना वाटत होतं. पण shrikant shinde जे मुख्यमंत्री पुत्र आहेत त्यांनी hemant godseंची उमेदवारी जाहीर केली होती आणि त्यानंतर खूप मोठा गदारोळ झाला होता. त्याच hemant godse यांच्याऐवजी shantigiri महाराजांना तिकीट मिळावं किंवा त्यांनी निवडणूक लढवावी असं अनेकांना वाटत होतं. shantigiri maharaj हे स्वतः उत्सुक होते आणि आत्ता गंमत बघा की या पाचव्या टप्प्यातल्या मतदानासाठी जे एकूण 13 मतदारसंघ निवडणुकीला सामोरे जाणार आहेत पाचव्या टप्प्यामध्ये, त्यामध्ये मुंबई आहे, त्याचप्रमाणे कल्याण आहे, ठाणे आहे, पालघर आहे, धुळे, दिंडोरी अशा या 13 मतदार आणि nashik अशा या मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर nashikमध्ये 3 प्रबळ उमेदवार जे आहेत, बघा संपूर्ण आता या टप्प्यातले सर्वाधिक म्हणजे राज्यातले सर्वाधिक उमेदवार ज्या मतदारसंघामध्ये आहेत तो मतदारसंघ कोणता आहे, तर तो आहे nashik. तिथे 31 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातले सगळ्यात श्रीमंत उमेदवार म्हणून शांतिगिरी महाराजांकडे पाहिलं जात आहे. आता shantigiri महाराजांना तिकीट देण्यासाठी भाजप उत्सुक होता, पण मुख्यमंत्र्यांनी आपली सगळी प्रतिष्ठा पणाला लावली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यातल्या नेत्यांना एका गोष्टीची समज दिली होती आणि ती म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांना नाराज करू नका, कारण त्यांनी केलेलं काम हे कोणालाच महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांना जमलेलं नाही आहे, जमू शकलं नाही आणि त्यामुळे या वेळेला त्यांना कोणताही दगाफटका होईल किंवा त्यांना मान खाली घालायला लागेल असं काही करू नका. आणि त्यामुळेच या तिकिटाला सुरू असलेली जी प्रचंड ओढाताण आहे ती संपवण्यात आली आणि hemant godse यांना निवडणुकीचं तिकीट देण्यात आलं. आता rajabhau waje आणि hemant godse हे दोन मराठा उमेदवार तिथे आहेत. shantigiri maharaj यांचा खूप मोठा संप्रदाय तिथे आहे आणि shantigiri maharaj हे उत्तर महाराष्ट्रातले सगळ्यात श्रीमंत उमेदवार म्हणून त्यांची नोंद झालेली आहे. साधारण 39.5 कोटी रुपयांची मालमत्ता त्यांनी जाहीर केलेली आहे. हेच shantigiri maharaj छत्रपती संभाजीनगर मधून 2019ला निवडणूक लढले होते, तिथेही त्यांनी 1.25 लाखाच्या आसपास मतं घेतली होती. आता गंमत अशी आहे की chhagan bhujbal यांना इथून निवडणूक लढवायची होती, पण chhagan bhujbal हे त्यांना उमेदवारी मिळाल्यामुळे नाराज आहेत. पण यातली आणखी एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की ओबीसी समाजाचा नेता असलेल्या छगन भुजबळांवर मराठा समाजाचा खूप मोठा राग आहे. हे दोघंही मराठा आहेत, वाजे मराठा आहेत, rajabhau waje मराठा आहेत, rajabhau waje उच्च शिक्षित आहेत, राजकीय पार्श्वभूमी आहे त्यांना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार म्हणजे त्यांच्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून ते तिथे निवडणूक लढत आहेत आणि रोज सकाळी आपल्या भेटीला येणारे संजय राऊत यांच्यासाठीचं ते होमपिच आहे. त्यामुळे इथून rajabhau waje कोणत्याही परिस्थितीत निवडून येणं ही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची गरज आहे. तर उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना मानणारा खूप मोठा वर्ग या परिसरामध्ये आहे. आता हे सगळं होत असताना जर आपण या मतदारसंघाचा विचार केला तर जिथे छगन भुजबळांचा प्रभाव आहे, बघा गुरुवारी इथे मुख्यमंत्री eknath shinde यांनी रोड शो केला होता, रॅली काढल्या होत्या, बाईक रॅली काढली होती, पण या कोणत्याही रॅलीमध्ये किंवा रोड शोमध्ये भुजबळ दिसले नाहीत. भुजबळ राष्ट्रवादीचे नेते आहेत, अजित पवार गटाचे आहेत, पण ते या रॅलीमध्ये दिसले नाहीत. त्याचप्रमाणे सरोज आहिरे जे आहेत त्याही दिसले नाहीत, माणिकराव कोकाटे हे देखील दिसले नाहीत. म्हणजे एकूणच राष्ट्रवादी या निवडणुकीमध्ये काहीशी एक वेगळी भूमिका म्हणा किंवा काहीसं बोटचेपे धोरण म्हणा अवलंबताना दिसते. आता या संपूर्ण नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकचा हा जो मतदारसंघ आहे हा दोन भागांमध्ये विभागला गेलेला आहे. एक जो शहरी भाग आहे तो साधारण 11.5 लाख मतदारांचा आहे आणि ग्रामीण भाग जो आहे तो 9.5 लाख मतदारसंघाचा आहे. जिथे भुजबळ असं म्हणतात की माझा प्रभाव आहे तो येवला मतदारसंघ हा प्रामुख्यानं दिंडोरीमध्ये येतो, पण भुजबळांना या नाशिकवर आपला आपली मोहर उमटवायची होती, आपली छाप उमटवायची होती, पण ती काही त्यांना उमटवता आली नाही. आणि आत्ता भुजबळ ज्यांच्या बरोबर राहतील त्यांचा कार्यक्रम होईल अशा भीतीमुळे ना hemant godse त्यांना फारसे बोलवत आहेत किंवा ना इतर आणखी कोणते नेते त्यांना आग्रह करून बोलवून घेत आहेत. पण भुजबळ नाराज होऊ नयेत म्हणून काही प्रयत्न केले गेले, पण त्या प्रयत्नांना तितकंसं काही यश आलेलं नाही आहे. अर्थात हे जे संकटमोचक आहेत, गिरीश महाजन उत्तर महाराष्ट्राचे संकटमोचक, devendra fadnavis आंचे संकटमोचक, त्यांनी शांतिगिरी महाराजांना मनवण्याचा प्रयत्न केला, पण ती देखील जी काही भेट होती ती अवघ्या काही मिनिटाची होती. शांतिगिरी महाराजांना शांत करण्यामध्ये मुख्यमंत्री अपयशी ठरलेत. उपमुख्यमंत्री यांचे प्रयत्न देखील तिथे फारसे उपयुक्त ठरलेले नाहीत, फळाला आलेले नाही आहेत. पण इथे प्रश्न हा पडतो की उपमुख्यमंत्री असलेल्या devendra fadnavis यांना खरंच shantigiri maharaj बसावे असं वाटत होतं का? आणि जर बसावे असं वाटत होतं तर devendra fadnavis आंनी शांतिगिरी महाराजांबरोबर चर्चा का केली नाही, हा एक भाग आहे. आता इथून shantigiri maharaj हा एक खूप चांगला उमेदवार होता, हे अगदी खरं आहे. भगवाधारी असलेले शांतिगिरी महाराजांचा जो संप्रदाय आहे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत यांचं नेटवर्क खूप मोठ्या प्रमाणात तिथे आहे. एक साधारण 1.5 लाखाच्या आसपासची मतं ही जवळपास राखीव मतं म्हणून त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. आता भाजपला जे लोक मतदान करणार तीच मतं शांतिगिरी महाराजांना मिळू शकतात. मग भाजपचे जे मतदार आहेत ते हेमंत गोडसेंना मतदान करणार की शांतिगिरी महाराजांना मतदान करणार, हा इथला कळीचा मुद्दा आहे. आता शांतिगिरी महाराजांचं जे आव्हान आहे ते आव्हान या निवडणुकीसाठी किंवा या मतदारसंघासाठी खूपच निर्णायक आहे. इथे जर आपण टक्केवारीचा विचार केला तर इथे असलेले OBC, इथे असलेले मराठा मतदार आणि इथे असलेले मुस्लिम मतदार, मुस्लिम मतदारांचा जर आपण विचार केला तर ते 10 ते 12% असल्याचं इथे सांगितलं जातं. त्याचप्रमाणे मराठा मतदार हे इथे 13% असल्याचं सांगितलं जातं आणि OBC 17च्या आसपास. पण हे OBC आणि मराठा जर एकत्र केले तर ते होतात साधारण 30% मतदार. आता या संपूर्ण सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर hemant godse हे काहीसे काही गोष्टींमुळे वादग्रस्त ठरल्याचं नाशिकमध्ये बोललं जात आहे. अर्थात त्या त्यांच्या वैयक्तिक गोष्टी होत्या, पण वैयक्तिक गोष्टी देखील निवडणुकीमध्ये आपल्याला तापदायक ठरतात, हे आजपर्यंतचा अनुभव आहे. अशी कोणतीही गोष्ट rajabhau वाजेंच्या बाबतीत नाही आहे. पण हे जरी खरं असलं तरी उद्धव ठाकरे यांना मानणारा जो वर्ग आहे तो राजाभाऊ वाजेंच्या मागे खरंच तितक्या ताकदीने उभं राहणार आहे का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आता hemant godse यांची जी निवडणुकीचं तिकीट आहे हे मुख्यमंत्र्यांनी हट्टाने मागून घेतलं होतं आणि त्यामुळेच या संपूर्ण मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री अगदी प्रतिष्ठा आपली पणाला लावत इथून प्रचार करतायत. पण नाशिकमध्ये जे काही होणार आहे बघा, shiv sena ठाकरेंची असो किंवा शिंदेंची, तिच्यासाठी nashik हे एक महत्त्वाचं केंद्र आहे, महत्त्वाचं ठिकाण आहे. पण eknath shinde यांच्याबरोबर जे काही त्यांचे सहकारी आहेत nashikमधले, त्यांनी पक्ष संघटनेसाठी विशेष मेहनत घेतलेली नाही, हे आता मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण वेळ निघून गेलेली आहे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींवर माथापच्ची करण्यापेक्षा आपणच ही संपूर्ण निवडणूक आपल्या हाती घेऊन हेमंत गोडसेंना निवडून आणावा असा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न आहे. पण इथे shantigiri maharaj हे कमालीचे निर्णायक ठरणार आहेत. भुजबळांची जी एवढी काही जो भौकाल सांगितला जातोय तितका भुजबळांचा इथे भौकाल नाही आहे. आणि भुजबळ हे असले तरी अडचण, नसले तर खोळंबा असा एकूणच nashik मतदारसंघातला विषय झालेला आहे. आणि त्यामुळे आता इथे जे तीन प्रमुख उमेदवार आहेत, इथे उमेदवार तर सर्वाधिक आहेत, पाचव्या टप्प्यातले सर्वाधिक उमेदवार तिथे आहेत, 31 उमेदवार आहेत, पण याच्यातली जी लढत आहे ती फक्त 10% उमेदवारांमध्ये, म्हणजे किती, 3 उमेदवारांमध्ये. त्यातले पहिले आहेत विद्यमान खासदार hemant godse, दुसरे आहेत rajabhau waje जे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे किंवा मविआचे उमेदवार आहेत, आणि तिसरे आहेत ते shantigiri maharaj जे अपक्ष राहिलेले आहेत. आणि त्यामुळे आता अपक्ष राहिलेले shantigiri maharaj आणि त्यांचा संप्रदाय हा नेमकं काय करतो याच्याकडे या निवडणुकीचं जिंकणं आणि हरणं किंवा इथल्या उमेदवारांचं जिंकणं आणि हरणं अवलंबून आहे. या संपूर्ण प्रचाराचा जर आपण विचार केला तर इथे shantigiri महाराजांनी केलेला प्रचार, त्यांनी लावलेले होर्डिंग्ज आणि त्यांच्या संप्रदायाने केलेला प्रचार, सोशल मीडियावरचा प्रचार, या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर सगळ्याच गोष्टींमध्ये shantigiri महाराजांनी बाजी मारल्याचं दिसतंय. पण ही निवडणूक जर हेमंत गोडसेंना हॅट्रिक करून जिंकायची असेल किंवा राजाभाऊ वाजेंना एक वेगळा मापदंड तिथे बनवायचा असेल तर shantigiri maharaj यांना पुढच्या काही तासात थोपवणं गरजेचं आहे. पण त्यांना थोपवून शकण्याची प्रक्रिया ही ना फडणवीसांना जमली आहे ना मुख्यमंत्री शिंदेंना जमली आहे. त्यामुळे आता shantigiri maharaj हे किती अशांती आणणार या मतदारसंघामध्ये याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हा जो hemant godse चा जो मतदारसंघ आहे तो shantigiri महाराजांना देणं गरजेचं होतं का? आत्ता इथे दोन मराठा एकमेकासमोर उभे टाकलेले आहेत. भुजबळांची फारशी ताकद नसताना भुजबळ जे काही आपल्या ताकदीचं अवडंबर माजवत आहेत, या अवडंबरामध्ये खरंच काही दम आहे का? भुजबळ या प्रचारामध्ये सहभागी होत नाहीयेत ही गोष्ट hemant godse आणि rajabhau waje या दोन्ही मराठा उमेदवारांना अभिप्रेत आहे का? आपल्याला जे वाटतंय किंवा nashikमध्ये कोण जिंकेल याबद्दल आपलं काय मत आहे ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. आपण व्यक्त केलेल्या मतावर आपण आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, निवडणुकीचा प्रचार आत्ता आज संध्याकाळी जवळपास संपेल शनिवारी, आणि त्यानंतर अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत पाचव्या टप्प्याची निवडणूक होण्यासाठी. आपल्याकडे ज्या काही गोष्टी असतील त्या आपण आमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा, त्यावर आम्ही अधिकाधिक दर्जेदार व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल सबस्क्राईब करायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असं मी आशा बाळगतो. तो आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायचा आहे. धन्यवाद.